राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. मोबाईल क्रमांक 7709982110. राहाता तहसील कार्यालय इथं जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीनंतर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी विविध प्रकल्पांना भेटी दिल्या. यामध्ये राहाता नगरपालिकेचा घनकचरा प्रकल्प व STP या दोन्ही प्रकल्पाला सदिच्छा भेट दिली. राहाता नगरपालिकेच्या मलनिस्तारण प्रकल्प STP प्रकल्पाला जिल्हाधिकारी यांनी भेट देत STP प्रकल्पाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश प्रशासक व मुख्याधिकाऱ्यांना दिले. तसेच राहाता नगरपालिकेच्या घनकचरा प्रकल्पाला भेट देत तेथील कचरा व्यवस्थापनाची माहिती घेत तेथील कामाची पाहणी केली. तसेच राहाता नगर परिषदेच्या वतीनं चालू असलेल्या कामांची पाहणी केली. तसेच शहरातील विविध प्रकल्पांची माहिती घेत राज्य शासन व केंद्र शासनाच्या प्रकल्पांचा आढावा घेत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, प्रांताधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार अमोल मोरे, मुख्याधिकारी वैभव लोंढे, नगर परिषदेचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
आज राहता तालुका लेवलचे सर्व अधिकारी त्यांची आढावा बैठक तहसीलमध्ये घेण्यात आली होती आणि त्याच्यानंतर आता राहता नगर परिषदमार्फत जे कामे चालू आहेत, विशेष करून कचरा डेपो, त्याच्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या त्यांच्या STP, त्या कामांची पाहणी केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त शहरामध्ये जे विविध प्रकारचे उपक्रम राज्य शासनाच्या आणि केंद्र पुरस्कृत योजना चालू आहे त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे आणि जे पण सूचना आहेत इंटर डिपार्टमेंट कॉर्डिनेशनचे सर्व अधिकारी लोकांना देण्यात आलेली आहे.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846.